नमस्कार बांगर सर, आज 18 सप्टेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रातच कसे राहील हवामान याबद्दल अंदाज द्या सर.
28 नंतर पुन्हा एक तीव्र डिप्रेशन यायच्या शक्यता आहे महाराष्ट्रावर आणि ते जर आलं तर फार मोठं नुकसान होईल.
28
त्यामुळे जे काही पिकं काढणीला आलेली आहेत ती 28 तारखेच्या आत काढून घ्यायची. जशी संधी मिळेल तसं शेतकऱ्यांनी ती संधी घेतली पाहिजे.
म्हणजे 28 सप्टेंबरला पुन्हा एकदा कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होऊन महाराष्ट्रात पावसाची जोरदार पाऊस राहील सर.
हो, 29, 30, 1 तारखेला एक डिप्रेशन आहे आणि ऑक्टोबरचा पहिले 2 आठवडे हे वादळी पावसाचे असतात.
हां हां.
त्यामुळे या दरम्यान एखादं चक्रीवादळ सुद्धा तयार होत असतं आणि आता उत्तर भारतातला आणि पश्चिम भारतातला पाऊस उघडल्यामुळे हे वादळ त्या बाजूला जात नाहीत, तर ते टर्न होतात महाराष्ट्रावर आणि त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस होण्याची शक्यता जास्त असते आणि तो वादळी असल्यामुळे आणि अतिवृष्टीचा असल्यामुळे नुकसान करेल पिकांचं. आता ऑलरेडी आपल्या पिकांचं नुकसान झालेलंच आहे. ज्या ज्या ठिकाणी पिकाचं नुकसान झालेलं नाही, मुबलक पाऊस झालेला आहे, त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी आपली पिकं वाचवण्यासाठी आता सतर्क झालं पाहिजे.
बरं, परतीचा पाऊस लांबणार काय सर?
परतीचा पाऊसच हा आहे आणि हा पूर्ण सप्टेंबर पडणार आहे आणि ऑक्टोबरच्याही पहिल्या आठवड्यात सुद्धा तो असेल.
बरं, मग म्हणजे आता आजपासून हे पावसाचा महाराष्ट्रातला जोर कमी होणार आणि कुठेतरी म्हणजे स्थानिक वातावरणाची निर्मिती झाली तरच पाऊस राहील कुठेतरी.
बरोबर.
बरं बरं बरं, ओके सर, धन्यवाद सर, छान माहिती दिली, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.